की कालच ती घटना घडलेली आहे. मी आत्ता माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर आम्ही चर्चा करतो आणि नक्की या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष घालतील आणि जे कोणी दोषी असतील, जाणीवपूर्वक मराठी भाषिक लोकांवर, मराठी बोलणाऱ्या लोकांवर अशा पद्धतीने जाणीवपूर्वक जर कोणी वारंवार त्रास द्यायचा प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्रामध्ये ते सहन केलं जाणार नाही.
हिंदी में सर क्या कहेंगे, जिस तरह से मराठी का मुद्दा है, मराठी का मुद्दा है, जिस तरह से
विरोधक स्थगन प्रस्ताव
इस बारे में जो मराठी भाषिक लोगों के ऊपर हमला हुआ है मुंबई में, इस बारे में मैं अभी सदन चालू होने के बाद माननीय मुख्यमंत्री महोदय से और उप मुख्यमंत्री महोदय से चर्चा करूंगा और ये दोनों ही इसमें दखल देके इसकी जांच करवाने के आदेश जो भी है वो सभागृह में इसके बारे में स्टेटमेंट देंगे और जो स्टेटमेंट सरकार की तरफ से सभागृह में आएगा उसके बाद वो स्टेटमेंट के तरफ पुलिस आगे की कारवाई करेगी.
काँग्रेस कार्यालयावर हल्ला झाला, त्यावर स्थगन प्रस्ताव आणला जात आहे.
काँग्रेसचं कार्यालय फोडलेलं आहे. एकूणच या संदर्भात
बघू ना, आता सभागृह चालू होतंय, आता चालू झालेलं आहे. आम्हाला तुम्ही जर इथनं
संजय राऊतांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री या संदर्भात समर्थन करणार का, त्यांच्याकडनं प्रस्ताव.
ऐका ना, आता म्हणूनच मी म्हणतोय आता सभागृह चालू होते, बेल संपली, आता चालू झाला असेल सभागृह, आम्हाला हाऊसमध्ये जाऊ द्यात. निश्चितपणे सरकारची भूमिका सभागृहात आम्ही स्पष्ट करू.
सर, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते खाते वाटपाकडे. अधिवेशन संपत आले.
होईल ना, होईल ना, लवकर होईल असं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. आपण जसं सर्व माध्यम प्रतिनिधी खाते वाटपाची वाट पाहताय, तसंच जे आमदार आहेत, जे मंत्री आहेत, ते सुद्धा सगळे वाट बघतायत. कदाचित लवकरच या बाबतीतला निर्णय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय जाहीर करतील. धन्यवाद.